नमस्कार मंडळी. जमिनीच्या एका गुंतागुंतीच्या प्रकरणामुळे ना रमेश रावांचं कुटुंब अक्षरशः खचून गेलं होतं.
हां, हो, असं होतं अनेकदा.
वारसा हक्काचा गोंधळ, क्लिष्ट कागदपत्र, काय काय. पण योग्य वेळी म्हणजे महसूलशाहीसारख्या ठिकाणाहून मिळालेली माहिती कामी आली.
अगदी. योग्य मार्गदर्शन महत्वाचं.
हो ना. आणि आज तीच जमीन कायदेशीररित्या त्यांच्या नावावर आहे. म्हणजे बघा, योग्य माहितीत केवढी ताकद असते.
अगदी खरंय. हे महसुली कायदे आणि प्रक्रिया आहेत ना, त्या अनेकांना अवघड वाटतात. पण त्यातली तत्व समजली की बरंच सोपं होतं.
बरोबर. म्हणूनच आजच्या या आपल्या सखोल चर्चेत आपण महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी विचारलेल्या काही निवडक प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत.
हां.
आपल्यासोबत आहेत एक अनुभवी तज्ज्ञ, महसुली कायद्यांमध्ये अगदी पारंगत.
धन्यवाद.
चला तर मग थेट प्रश्नांकडे वळूया का?
हो, नक्कीच.
पहिला प्रश्न आहे, समजा नोंदणीकृत खरेदी दस्त झाला, पण सरकारी दप्तरात मालकी बदलायची नोंद म्हणजे फेरफार नोंद व्हायच्या आधीच विक्रेता मरण पावला. मग काय होतं? तो व्यवहार रद्द होतो का?
नाही नाही, व्यवहार रद्द होत नाही. मुख्य कारण म्हणजे कसं आहे, नोंदणीकृत दस्त असतो ना, तो एक पक्का कायदेशीर पुरावा मानला जातो.
हो.
एकदा व्यवहार नोंदणीकृत झाला की त्याला कायदेशीर आधार मिळतो.
अच्छा.
अशा वेळी काय करावं लागतं, तर मृत विक्रेत्याच्या वारसांना एक नोटीस द्यावी लागते आणि मग खरेदीदाराच्या नावे फेरफार नोंद करण्याची प्रक्रिया पूर्ण करता येते.
आणि समजा वारसांनी हरकत घेतली तर?
हां, घेऊ शकतात. तसं झालं तर त्यांना दिवाणी न्यायालयात जायला सांगावं लागतं, पण मूळ जो नोंदणीकृत व्यवहार आहे तो सहजासहजी रद्द होत नाही.
म्हणजे नोंदणीकृत दस्ताला कायद्याच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्व आहे.
अगदी.
याच अनुषंगाने पुढचा प्रश्न आहे. खूप जुना म्हणजे समजा 3-4 वर्षांपूर्वीचा नोंदणीकृत खरेदी दस्ता असेल तर तो आज फेरफार नोंदीसाठी चालतो का, की त्याची काही मुदत असते?
नाही नाही, नोंदणीकृत दस्तक कितीही जुना असला तरी त्याची कायदेशीर वैधता कमी होत नाही. तो आपोआप रद्द वगैरे होत नाही.
अच्छा.
हो, फक्त सक्षम दिवाणी न्यायालयच त्याला रद्द करू शकतं. त्यामुळे तो दस्त फेरफार नोंदीसाठी नक्कीच ग्राह्य धरला पाहिजे.
बर.
अर्थात एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. मधल्या काळात मूळ मालकाने तीच जमीन इतर कुणाला विकली असेल किंवा त्यावर दुसरे काही हक्क निर्माण झाले असतील, तर मात्र कायदेशीर गुंतागुंत वाढू शकते.
हां.
पण नुसता दस्त जुना आहे म्हणून तो रद्द होत नाही.
हे फार महत्वाचं आहे, कारण अनेकदा लोकांना वाटतं की अरे, एवढा जुना दस्ता आता काय कामाचा.
नाही, तसं नाही.
मंडळी, अशा जुन्या दस्तांबद्दल किंवा फेरफार नोंदीतील अनुभवांबद्दल काही सांगायचं आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा हा.
बरोबर, अनुभव महत्वाचे असतात.
आता मालमत्तेच्या वाटणीबद्दल पण खूप प्रश्न येतात, खास करून मुलींच्या हक्कांबाबत. इथेच एक मोठा गैरसमज असतो बहुतेक, नाही का?
हो, अगदी.
की मुलींना वडिलांच्या मालमत्तेत नक्की किती हक्क मिळतो, कायदेशीर बाजू काय आहे?
हो, आणि नेमका याच मुद्द्यावर आपला पुढचा प्रश्न आहे जो एका प्रेक्षकाने विचारलाय.
हो.
सांगा ना.
त्यांनी विचारलंय की वडिलांनी वाटपणपत्रात मुलींना हिस्सा दिला नाही, आणि मृत्यूनंतर जी काही शिल्लक मालमत्ता असेल त्यावर फक्त मुलांचाच हक्क राहील असं म्हटलं. मग मुलींनी काय करावं?
हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हो.
इथे एक गोष्ट अगदी स्पष्ट करायला हवी, वाटपपत्र म्हणजे काही मृत्यूपत्र नव्हे.
अच्छा.
हिंदू वारसा कायदा जो आता सुधारित आहे तो स्पष्टपणे सांगतो की मुलींना वडिलांच्या मालमत्तेत मुलांइतकाच म्हणजे अगदी समान हक्क आहे.
कायद्यानेच दिलेला आहे तो हक्क.
अगदी. आणि कायद्याने दिलेला हा अधिकार कोणत्याही वाटपपत्राने किंवा कुणाच्या तोंडी इच्छेने डावलता येत नाही.
म्हणजे वडील म्हणाले तरी नाही.
नाही, कायद्यापुढे ते टिकत नाही. त्यामुळे वडिलांच्या पश्चात जी काही शिल्लक मालमत्ता आहे त्यावर मुलींसह सर्व कायदेशीर वारसांची नावे लावणं बंधनकारक आहे.
बरं.
आता हिस्से नक्की कसे करायचे, म्हणजे कोणाला किती वाटा, हे ठरवण्याचा अधिकार मात्र दिवाणी न्यायालयाला आहे, पण हक्क डावलता येत नाही.
म्हणजे कायदा मुलींच्या बाजूने आहे. उत्तम. चला थोडा वेगळा प्रश्न घेऊया. महाराष्ट्राबाहेरील शेतकरी, समजा पंजाबचा किंवा गुजरातचा, तो महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करू शकतो का?
हा, हो, नक्कीच करू शकतो. म्हणजे दुसऱ्या राज्यातला शेतकरी महाराष्ट्रात जमीन खरेदी करू शकणार नाही अशी कोणतीही कायदेशीर तरतूद नाहीये.
अरे वा.
फक्त एक काळजी घ्यावी लागते. ती व्यक्ती जो शेतकरी असल्याचा पुरावा सादर करते ना, तो खरा आहे की नाही याची खात्री संबंधित महसूल कार्यालयामार्फत करून घेणं खूप महत्वाचं आहे.
हो, पडताळणी करावी लागते.
अच्छा, म्हणजे पडताळणी महत्वाची आहे.
हो, समजलं. आणि आजचा शेवटचा प्रश्न, समजा शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता विकत घेतला तर त्याची नोंद कुठे होते, कशी होते?
हा व्यवहारसुद्धा खरं तर रीतसर नोंदणीकृत खरेदी दस्तानेच करावा. आणि त्याची नोंद आहे ना, ती ज्याच्या जमिनीतून आपण रस्ता घेतलाय, म्हणजे विक्रेता, त्याच्या सातबारा उतार्यावरील इतर हक्क नावाचा रकाना असतो, त्यात करावी.
हो, इतर हक्कात.
हो. यामुळे काय होतं, भविष्यात जमिनीची मालकी जरी बदलली तरी रस्त्याच्या हक्कावरून वाद होत नाहीत. ही नोंद दोन्ही पक्षांसाठी फायद्याची ठरते.
म्हणजे परत एकदा तेच, आपला सातबारा आणि त्यातला इतर हक्क रकाना तपासणं किती महत्वाचं आहे.
अगदी.
चला, खूप छान चर्चा झाली. आता तज्ज्ञांकडून आजच्या चर्चेवर आधारित काही महत्त्वाच्या टिप्स घेऊया.
हो, पहिली गोष्ट जी मी सांगेन, कोणताही जमिनीचा व्यवहार करताना शक्यतो नोंदणीकृत दस्तच करा. हा तुमचा मालकी हक्काचा सगळ्यात भक्कम पुरावा आहे.
बरोबर.
आणि तो सहजासहजी रद्द होत नाही. दुसरी गोष्ट, मालमत्तेच्या वाटणीमध्ये कायद्याने स्त्रियांना, विशेषतः मुलींना दिलेले जे समान वारसा हक्क आहेत ते कधीही दुर्लक्षित करू नका.
हा, हे खूप महत्वाचं आहे.
हो, कायद्याचं पालन केलं तर भविष्यातले कौटुंबिक वाद, कोर्ट कचेऱ्या बऱ्याच अंशी टाळता येतात.
अगदी बरोबर. आणि तिसरी टिप काय असेल?
तिसरी, जमीन खरेदी करताना खास करून संपादित जमिनीच्या वारसांकडून किंवा दुसऱ्या राज्यातल्या व्यक्तीकडून घेताना समोरच्या व्यक्तीचा शेतकरी असल्याचा पुरावा जरा बारकाईने तपासा.
खात्री करून घ्या.
हो, खात्री करूनच व्यवहार पूर्ण करा, नाहीतर नंतर अडचण येऊ शकते.
आणि चौथी?
चौथी आणि शेवटची, आपला जो सातबारा उतारा आहे त्यातला इतर हक्क रखाना नियमितपणे बघत जा.
कधीकधी त्यावर रस्त्याचा हक्क, विहिरीवरचा हक्क किंवा बँकेच्या कर्जाचा बोजा असू शकतो.
हो.
या नोंदी तुमच्या हक्कांवर आणि जमिनीच्या किमतीवर परिणाम करू शकतात. त्यामुळे ते माहिती असणं गरजेचं आहे.
वाह, खूपच मोलाची माहिती आणि ह्या टिप्स नक्कीच उपयोगी पडतील. या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की महसुली कायदे थोडे किचकट वाटले तरी योग्य माहिती असेल आणि कायदेशीर मार्गांची कल्पना असेल तर अनेक अडचणींवर आपण मात करू शकतो.
निश्चितच. माहितीच्या अभावी फक्त घाबरून न जाता योग्य प्रक्रिया काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
आपलेही काही महसुली प्रश्न असतील किंवा काही अनुभव असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढील भागात त्यावर चर्चा करायला आम्हाला आवडेल.
हो, नक्की विचारा.
आणि हो, अशीच उपयुक्त माहिती अगदी सोप्या भाषेत मिळवण्यासाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक विचार करा, तुमच्या जमिनीच्या कागदपत्रांमध्ये अशी कोणती नोंद असू शकते जी तुम्ही आजवर नीट पाहिली नाही, पण ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते? याचा विचार करा. धन्यवाद.
धन्यवाद.